मी जितेंद्र शिवाजीराव मोघे, राहणार पत्ता तेरा, चिंतामणी, राणा प्रताप नगर, आर्णी रोड, यवतमाळ तालुका, जिल्हा यवतमाळ. मी ऐंशी आर्णी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्याकडून अधिकृत उमेदवार आहो. मी आपल्यासमोर माहितीसाठी माझ्यावर फौजदारी प्रकरणाची माहिती घोषित करत आहो. न्यायालयाचे नाव Judicial Magistrate First Class, Arni तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. Case number S C C oblique four five eight oblique दोन हजार तेवीस, दिनांक तीन मे दोन हजार तेवीस. दोष दोषारोपपत्र दाखल. कायद्याची कलम एकशे पस्तीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न. सिद्धदोष नाही.